लोकांमध्ये असताना जर का तुम्हाला आनंद भेटत असेल तर तो आनंद सोडून स्वतःसाठी दुसरा आनंद शोधण्यासाठी काय वेळ देण्याची गरज नाही. या सगळ्या गोष्टींमधनंच मला माझा आनंद मिळतोय आणि मी त्या आनंदासोबतच पुढे जाण्यासाठी कायम तयार आहे. हे आम्हाला कोणालाही बाबा काही कुठला कॉम्प्रोमाइज केल्यासारखं वाटत नाही, तर ही आमची स्वतःची आवड आणि स्वमनाने आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळं परिवाराचा मला माझ्या या प्रवासात संपूर्ण पाठिंबा आहे आणि कायम त्यांचं प्रोत्साहन राहत आलं आहे आणि इथून पुढे देखील राहणार याची खात्री देखील आहे.
मावळ तालुक्याचे आजी माजी आमदार ज्या ठिकाणाहून येतात ते शहर म्हणजेच तळेगाव दाभाडे शहर. या तळेगाव दाभाडे शहराची नगर परिषदेची निवडणूक कुठल्या एका व्यक्तीसाठी महत्त्वाची नाही, तर ती संपूर्ण तालुक्यासाठी आणि नव्हे तर पुणे जिल्ह्यासाठी देखील महत्त्वाची आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये अठ्ठावीस नगरसेवक निवडून येतात. या अठ्ठावीस नगरसेवकांसाठी शेकडो जण इच्छुक आहेत, कदाचित हजारो इच्छुक असू शकतात. मात्र या सर्व हजारो इच्छुकांमधून ज्या व्यक्तीचं आताच्या आमदारांनी नाव घेतलं उमेदवार म्हणून, ते एकमेव व्यक्ती म्हणजे सत्यम गणेश खांडगे. आज त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. सत्यम दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये.
नमस्कार. आता आपण पाहत आलोय गेल्या सहा वर्षांपासून मावळ तालुक्याचं नेतृत्व आमदार या तालुक्याचे लोकसम्राट आमदार श्री सुनील अण्णा शेळके करत आहेत. गेल्या पाच वर्षांपासून दोन हजार एकवीसमध्ये मी माझा शैक्षणिक प्रवास संपवल्यानंतर समाजकारणाची सुरुवात केली. सो गेले पाच वर्ष आता मी सुनील अण्णांसोबत आणि माझे वडील गणेश शेठ खांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली समाजात काम करत आहेत. आपण पाहतोय की आता तळेगाव विकसित होतंय, तळेगाव वाढतंय, बट या वाढत्या तळेगावात इथं राहणाऱ्या लोकांची जीवनशैली सुधारतीये का, तो एक प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर म्हणून येणाऱ्या निवडणुकीत असे नेतृत्व लोकांसाठी पुढं करणं जे सुशिक्षित आहेत, संयमी आहेत आणि जे येणाऱ्या तळेगावाच्या विकासासोबत इथं राहणाऱ्या लोकांच्या जीवनशैलीची देखील सुधारणा करू शकतील, यासाठी आमदार सुनील अण्णा शेळके यांनी युवा पिढीला सुशिक्षित आणि संयमी नेतृत्वांना संधी देण्याचे ठरवलं आहे. आणि ते गुण कदाचित त्यांनी गेल्या काही वर्षात मी त्यांच्यासोबत समाजकारणात सोबत काम करत असताना माझ्यात पाहिले असतील, त्यामुळे त्यांनी ही संधी मला दिली. त्यासाठी मी तुमच्या माध्यमातून त्यांचे पुन्हा एकदा मनस्वी आभार व्यक्त करतो. राजकारण हा शब्द अजून देखील मला नवीनच आहे किंवा त्याची अधिक काही मला माहिती देखील नाही, बट समाजकारण या शब्दाशी मी लहानपणापासून निगडीत आहे. आमच्या घरातील देखील आता मी चौथी पिढी असेल जी समाजकारणात प्रवासाची सुरुवात करत आहे. माझे पंजोबा असतील, माझे आजोबा असतील, माझे वडील असतील, सर्वांनीच समाजासाठी योगदान दिलं आहे. आणि या परिवारात लहानाचं मोठं होत असताना एक शिकवण कायम आम्हाला दिली गेली आहे की बाबा आपण ज्या समाजात राहतो, आपण ज्या सोसायटीत राहतो, आपण स्वतः वाढत असताना या समाजाला देखील के देणं काहीतरी आपण लागतो. त्यामुळं आयुष्यात स्वतःसाठी जे काही करायचं आहे ते तर करत असताना आपण राहतोय त्या समाजासाठी देखील काहीतरी करणं हे आपलं कर्तव्य आहे, याची जाणीव आम्हाला लहानपणापासून आहे. त्यामुळं समाज कारणासाठीचा हा जो माझ्या मनातला प्रेम आहे हा लहानपासूनच उपजत आहे आणि ते येणाऱ्या काळात नक्कीच मी सुरू ठेवेल हे सांगू इच्छितो. माझ्या वडिलांचं कायम मला मार्गदर्शन आलेलं आहे. सो आज माझ्या वयाचे अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि मी गेल्या पंधरा ते सोळा वर्षांपासून पाहतोय की माझ्या वडील हे समाजकारणासाठी दिवसरात्र काम करतायत. अनेकशा संस्था असतील, मग त्यामध्ये मामासाहेब खांडगे स्कूल असेल, तळेगाव जनरल हॉस्पिटल असेल, मामासाहेब खांडगे नागरी सहकारी पतसंस्था असेल, या सगळ्या संस्थांमार्फत विविध समाजकार्य, विविध समाज कल्याणाची धोरणं ते राबवत आलेले आहेत. आणि हेच मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, लहानपणापासून मी देखील पाहत आलेलो आहे. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली समाजहित आणि समाज कल्याणाची कामं करण्याची शिकवण कायम मला भेटत आलेली आहे आणि ते जितकं होऊ शकेल तितकं मी मनाशी धरून त्यात अधिक मला येणाऱ्या काळात काय वाढवता येईल त्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जसं मी तुम्हाला सुरुवातीला देखील सांगितलं की आपण सगळेच पाहतोय की आता तळेगाव हे मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मग ते विविध क्षेत्रात असेल, मग व्यावसायिक असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर सेक्टर्समध्ये देखील असेल, सगळ्याच ठिकाणाहून तळेगाव वाढत आहे. आपण एम I D सीशी फार जवळून निगडीत आहोत. एम I D सीत आज देखील मोठ्या मोठ्या कंपनी कार्यरत आहेत, येणाऱ्या काळात देखील अनेकशा मोठ्या कंपनीज येणार आहेत. सो या कंपनीजमार्फत इथं मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होणार आहे, व्यवसायाचे साधन निर्माण होणार आहेत. बट या वाढणाऱ्या तळेगावामध्ये माझे जे इकडचे स्थानिक नागरिक आहेत त्यांचे जीवनशैलीची सुधारणा होणार आहे का, हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि ते करण्याची जबाबदारी मी समजतो सर्वप्रथम माझी. त्यामुळं येणाऱ्या काळात आम्ही काही धोरणं समाजातील विविध घटकांसाठी आखलेली आहेत. त्यामध्ये मग महिला सक्षमीकरणाचा हा आमचा सर्वात मोठा धोरण आहे. त्यामध्ये आपण पाहतोय की आजच्या काळात अनेकशा महिला घराबाहेर पडून व्यवसाय असेल, नोकरी असेल, विविध इतर क्षेत्रांमध्ये चांगलं कार्य करत आहेत. बट आज देखील माझ्या अनेकशा महिला या काही कारणांनिमित्त घराच्या बाहेर पडू शकत नाही आहेत. तर ह्या महिलांना घरी बसल्या काही ना काही रोजगाराची निर्मिती करून देणं किंवा त्यांना अशा काही कलांचं प्रशिक्षण देणं ज्या कलांचा वापर करून ते घर बसल्या स्वतःसाठी, स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःच्या समाजासाठी काही ना काही आर्थिक उत्पन्न निर्माण करू शकतील, यासाठी मी कायम प्र प्रयत्नशील राहणार आहेत. तसंच मगाशी मी जसं सांगितलं की येणाऱ्या काळात ज्या रोजगार निर्मिती आपल्या इथं मोठ्या प्रमाणात होणार आहे त्या रोजगारासाठी आपल्या इकडच्या स्थानिक युवकांना पात्र बनवणं, त्यासाठी अनेकशे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम्स असतील, आपल्या इकडच्या शैक्षणिक संस्थांमध्ये कला किंवा ज्याला आपण म्हणू शकतो कौशल्य प्रशिक्षण वर जास्ती भर देणं, त्यासाठी देखील मी प्रयत्नशील राहणार आहे. त्याचसोबत ज्येष्ठ नागरिक हा जो आपल्या समाजातील एक महत्त्वाचा घटक आहे त्यावरती देखील लक्ष देण्याची गरज आहे. आज आपल्या प्रभागात अनेकशा ठिकाणी किंवा पूर्ण संपूर्ण गावातच अनेकशा ठिकाणी असे एरियाज आपल्याला क्रिएट करता आले पाहिजे जिथं आपले ज्येष्ठ नागरिक बसू शकतील, वेळ घालवू शकतील, गप्पा मारू शकतील. आज त्या धोरणाची सुरुवात आम्ही आमच्या सोसायटीमधनं केली आहे. गेल्या तीन महिन्यापूर्वी फ्लोरा सिटी या सोसायटीत आम्ही एक ज्येष्ठ नागरिक कट्टा निर्माण केला. तिथं त्यांना न्यूजपेपरची आणि वाचण्यासाठी पुस्तकांची सोय करून दिली. आणि गेल्या दोन महिन्यात मी पाहतोय इकडच्या ज्येष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, दिवसभर तिथं ते बसतात, गप्पा मारतात, त्यांचा वेळ घालवतात आणि त्या मार्फत त्यांना मिळणारा जो आनंद आहे तो खरंच एक इन्स्पायरिंग फॅक्टर मी म्हणू शकतो. सो येणाऱ्या काळात माझ्या प्रभागात असेल, संपूर्ण गावातच असेल, अशा अनेकशा ठिकाणी जिथं आपण काही एरियाज ज्येष्ठ नागरिकांसाठी अलोकेट करू शकतो याच्यासाठी देखील मी प्रयत्नशील राहणार आहे. तसेच त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे देखील फार इम्पॉर्टंट आहे. सो येणाऱ्या काळात रेग्युलर इंटरव्हल्सवर मोफत आरोग्य शिबिरं घेणं त्यासाठी देखील आम्ही सगळेजण प्रयत्नशील राहणार आहोत. तसेच लहान मुलांसाठी देखील आज आपण पाहतोय की प्रायव्हेट स्कूल्समध्ये चांगल्या पद्धतीचं एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बट माझ्या स्थानिक गोरगरीब नागरिकांची मुलं आज देखील शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये जातात, तिकडं त्या पद्धतीचं एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर आहे का? तर नक्कीच नाही. सो येणाऱ्या काळात नगरपालिका शासन असेल, जिल्हा शासन असेल किंवा राज्य शासन असेल यांच्यामार्फत या शासकीय शैक्षणिक संस्थांमध्ये देखील त्या पद्धतीचं एज्युकेशनल इन्फ्रास्ट्रक्चर, मग त्याच्यामध्ये ई लायब्ररीज असतील, डिजिटल क्लासरूम्स असतील, या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्यामुळे या सगळ्या विविध घटकांची ज्यावेळेस आपण जीवनशैलीच्या सुधारणासाठी काही योजना आखू तरच खरं आपला तळेगाव विकसित किंवा आपला परिसर हा विकसित होतोय असं म्हणलं तर वावगं ठरेल. नाही, शेवटी हे बघा, मी जसं सुरुवातीला देखील सांगितलं, गेल्या सहा वर्षात आपल्या इथं अनेकशी विकास कामं झालेली आहेत. सो तळेगावात विकास कामं नाही झाली तर असं बिलकुल नाही, विकास कामं ही मोठ्या प्रमाणात झाली आहेत. माझ्या प्रभागात देखील विकास कामं मोठ्या प्रभाग प्रमाणात झाली आहेत, परंतु जसा विकास होतो तशा अडचणी देखील सामोरे नवीन आपल्याला कायम येत असतात. त्यामुळं अडचणी येणं थांबणार आहे का? तर कधीच नाही.
मी या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की बाबा दैनंदिन दिवसात आपल्या नागरिकांच्या जीवनामध्ये ज्या अडचणी येतात त्या कधीच थांबू शकत नाही. आता आपल्या इथं रस्ते झालेले आहेत, पाईपलाईनची कामं झालेली आहेत, चांगल्या पद्धतीचे ड्रेनेज सिस्टम झालेले आहेत. तळेगाव स्टेशन परिसरात दोन ठिकाणी पाच पाच लि पाच लाख लिटरच्या पाण्याच्या टाक्या झाल्या आहेत, जेणेकरून तळेगाव स्टेशन परिसरातील पाण्याचा जो सर्वात मोठा प्रश्न होता तो देखील सॉल्व्ह झालेला आहे. तरी देखील आज आपण बघतोय की अनेकशा ठिकाणी पाण्याचा असो, कचऱ्याचा असो, स्वच्छता ज्याला आपण म्हणतो किंवा सुरक्षतेचा विषय असो, हा येतच राहतो आणि तो येणारच आहे. कारण कुठल्या ना कुठल्या किती नव्याण्णव टक्के डेव्हलपमेंट झाली तरी एक टक्के कुठं ना कुठं तो लूपहोल असतो जो सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला कायम तत्पर राहावं लागतं. बट या प्रॉब्लेमला देखील सामोरे जाण्यासाठी आम्ही एक कॅम्पेन लॉन्च केला आहे, ज्याला आम्ही म्हणतो की एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. हा तुम्ही बघितला देखील असेल, गेल्या पंधरा दिवसांपासून तो कम्प्लिटली ॲक्टिव्ह आहे, ज्यामध्ये आम्ही एक हेल्पलाईन नंबर क्रिएट केला आहे जो माझ्या नागरिकांसाठी दिवसातले चोवीस तास, आठवड्यातले सातही दिवस आणि वर्षातले तीनशे पासष्ट दिवस अवेलेबल आहे. माझ्या नागरिकांना दैनंदिन दिवसात पडणारा कुठलाही प्रश्न असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, हा त्यांनी फक्त एस एम एसद्वारे किंवा फोन करून त्या नंबरवरती कळवावा आणि माझी ऑफिसची टीम असेल, मी स्वतः असेल, आम्ही चोवीस तासाच्या आत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. नाही, मी मगाशी देखील म्हणलं राजकारणाबद्दल मी अजून विचार केलेला नाही, मला माहिती देखील नाही. मला आवड आहे समाजकारणाची, मला आवडतं लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये राहणं, त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्या मनात स्वतःसाठी काहीतरी जागा निर्माण करणं, त्यासाठी मी हा पाऊल घेतलेला आहे. आणि त्यामुळं आत्ताच्या घडीला तरी जे समोर दिसतंय त्याला सामोरे जाण्याची तयारी मी ठेवत आहे. तिथून पुढचं अजून खरं सांगायचं तर तसं काही मनात ठरवलेलं नाही. सगळ्यांचा आमच्या घरात समाजकारणाचा वारसा हा कायम आहे. आणि आता माझ्या मिसेसबद्दल जे तुम्ही बोललात, ती देखील अशा परिवारातनं आलेली आहे ज्यामध्ये देखील पिढ्यानुपिढ्या समाजकारणाचा वारसा राहिलेला आहे. त्यामुळं आमच्या घरात असं कोणीच नसेल जो जरी ॲक्टिव्ह समाजकारणात इन्व्हॉल्व नसेल तरी प्रत्येकजण आपल्या परीने जिथं कुठं समाजासाठी जी काय मदत करू शकतील, समाजहिताचं जे काय कार्य करू शकतील त्यासाठी कायम तत्पर असतो. त्यामुळे सगळ्यांकडनंच समाजकारणासाठी मला स्वतःला देखील पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं आणि यामध्ये वेळ इन्व्हेस्ट करणं यासाठी प्रत्येक जणालाच आनंद आहे आमच्यापैकी. हे आम्हाला कोणालाही बाबा काही कुठला कॉम्प्रोमाइज केल्यासारखं वाटत नाही, तर ही आमची स्वतःची आवड आणि स्वमनाने आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळं परिवाराचा मला माझ्या या प्रवासात संपूर्ण पाठिंबा आहे आणि कायम त्यांचं प्रोत्साहन राहत आलं आहे आणि इथून पुढं देखील राहणार याची खात्री देखील आहे.
माझी स्वतःची आवडच आहे लोकांमध्ये राहणं, <laughs> त्यामुळं सर्वप्रथम समाजकारण करत असताना मला स्वतःची आवड पूर्णपणे माझी जोपासली जाते आहे. आणि मला नाही वाटत की स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही माणूस. जसं तुम्हाला मी म्हणलं की हे करण्यासाठी जेव्हा तुम्ही मनापासून इच्छा असेल किंवा तुम्हाला मनापासून समाजकारणाची आवड असेल, लोकांमध्ये असताना जर का तुम्हाला आनंद भेटत असेल तर तो आनंद सोडून स्वतःसाठी दुसरा आनंद शोधण्यासाठी काही वेळ देण्याची गरज नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टींमधनंच मला माझा आनंद मिळतोय आणि मी त्या आनंदासोबतच पुढे जाण्यासाठी कायम तयार आहे.